स्वामी समर्थ. अध्याय 11वा. akkakotच्या मठात त्या दिवशी सकाळ लवकरच उजाडली होती. सूर्य उगवण्याआधीच काही भक्त स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. हवा थंड होती, पक्ष्यांचे आवाज मंदपणे कानावर येत होते. अशाच वेळी एक तरुण मुलगा, साधे कपडे, चेहऱ्यावर निरागसता आणि मनात एक मोठं ओझं घेऊन स्वामींच्या जवळ आला. तो स्वामींच्या चरणी वाकला आणि हळू आवाजात म्हणाला, स्वामी, मला एक प्रश्न सतत त्रास देतोय. मी चांगलं करतो, कुणाला दुखावलं नाही, तरी माझ्यावर संकटं का येतात? वाईट माणसांचं काही होत नाही, पण माझं नशीबच का असे? त्याचे शब्द जणू हजारोंच्या मनात दडलेल्या प्रश्नासारखे होते. स्वामी किंचित हसले. त्यांनी मुलाकडे पाहिलं. त्याच्या मनातील इमानदारी आणि संभ्रम दोन्ही त्यांना जाणवले. स्वामींनी हातातली काठी जमिनीवर टेकवत म्हणाले, संकटं वाईटपणासाठी येत नाहीत, तर मजबूत होण्यासाठी येतात. मुलगा समजून घेत नव्हता. तो म्हणाला, पण स्वामी, मी तर दुर्बळ होत चाललोय. स्वामींनी हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, तुझ्यातले बळ तुला दिसत नाही, पण स्वामींना ते दिसतं. ज्या भक्तावर देव प्रेम करतो, त्याला आधी पारखतो. मुलगा आश्चर्याने स्वामींकडे पाहू लागला. स्वामी पुढे म्हणाले, बाळा, लोखंडाला तापवतात ते त्याला मजबूत करण्यासाठी, सोने वितळतं ते शुद्ध होण्यासाठी. तसंच भक्ताला संकटं येतात, कारण त्याच्यातून काहीतरी मोठं निर्माण होत असतं. तेवढ्यात स्वामींनी मठातील एका उंच झाडाकडे बोट दाखवलं. जसं हे झाड वादळात डोलतं, हलतं, पण मुळांमुळे उभं राहतं. तुझी मुळं श्रद्धा आहेत. वादळानं झाड तुटत नाही, जर मुळांवर विश्वास असेल. मुलाच्या डोळ्यांत अचानक प्रकाश आला. त्याच्या मनातलं ओझं हलकं झालं. स्वामींनी त्याला एका छोट्या मातीच्या गोळी देत सांगितलं, हे संकटांचं नाही, तर श्रद्धेचं प्रतीक आहे. तुझ्या बळावर विश्वास ठेव. स्वामी तुझ्यासोबत आहेत. काही दिवसांनी तो मुलगा परत आला. यावेळी चेहरा तेजस्वी, मनाची भीती नाहीशी. तो म्हणाला, स्वामी, मी संकटाला शत्रू समजत होतो, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे तेच माझा गुरु होतं. आता मी स्थिर आहे, भय नाही. स्वामी मंद हसले. ज्याने संकटाला स्वीकारलं, त्याला देव स्वतः हात देतो. भक्तांमध्ये शांतता पसरली, कारण प्रत्येकाला वाटलं, ही शिकवण त्यांच्या आयुष्यालाही लागू होते. श्री स्वामी समर्थ.